काय झालं बोबदेव घाटात एका एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्काराचा प्रकार झालाय नेमका हा प्रकार काय आहे काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोबदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकराचे दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते हे झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहेत आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे से आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच डी व्हीचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं ला आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग एक्सपर्ट आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचं काम चालू कर केलेलं आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्या से माहिती जे आहे ते से शेअर करण्यात येईल सर हा प्रकार आता आमचे जे टीम आहे वेगड़े वेगड़े ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू पण किती लोक होते अत्याचार करणारे मुळात किती लोक होते काय ती माहिती मिळणार एफ आय आर मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग केलेले आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहेत कॉलेजचे आहेत ते आता मुलगी जे आहे ते बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिक जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही सर हा नेमका प्रकार कसा घडला हे कुठं बसले होते काल आले तरी मारहाणगिरी काय केली नेमका प्रकार सविस्तर सांगू शकता हे बोबडेव घाटामध्ये एक जे आहे से ग्राउंड सारखे आहे तिथे जे आहे से लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असा कपल जे आहे से त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे से तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे से हे गैरप्रिय केलेले आहे आरोपी सोबत जो मित्र होता पीडित सोबत <audio Inside> जो तुझा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना तेच मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग डांबून तर काही कुठली खोली वगैरे आहे तिथे खोली नाही तिथेच त्यांना त्यांचे सर्ट वगैरे हे करून शर्ट बेल्टे करून बांधून ठेवले होते पीडित सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता ते दोघे तिकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे आणि जे आहे परंतु अजून ते ससूनला ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याचे प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली आहे नाही मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार okay. ते पण जास्त नाही थोडीफार झालेली असं त्यांनी माहिती दिलेली आहे आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील सर किती वाजल्यास तुम्हाला गेले होते किंवा काय घटना त्या ठिकाणी हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण टेकडी मोठी टेकडी आहे तर त्याच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे सर तिथं आपले पोलीस चौकी स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात पीडितांचा आणि आरोपी आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांच त्याच्याकडे काय चौकशी केली आपण त्यांच्या ते आहेत नाही आतापर्यंत माहिती निष्पन्न झाली नाही नाही हो आता ते शिकणारे मुले आहे दोन्ही मुलगी आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र आहेत तेही दोन्ही शिकणारे मुले आहेत सर सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे आरोपी तिघांनी पण ज्या पीडित मुलीवर रेप केला आतापर्यंत जे माहिती आहे ते तिघांनी केले थँक्यू सर थँक्यू ठीक आहे किती टीम आपला दहा पेक्षा जास्त टीम लागेल दहा तर डायरेक्ट लागलेली बाकी फॉरेन्सिकची टीम आहे डॉग स्क्वॅट आहे बाकी असं वेगळे वेगळे स्पेशलाइज टीम आहे तेही लागलेले आहे आपल्या यांच्याकडे आपल्यामध्ये मराठी संपला किती हो हो लोकांनी जे आहे से डिटेन करून चॉक्सी चालू आहे परंतु

मुख्य संपादक बबलूभाई सय्यद यांच्या संकल्पनेतून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला तेजवार्ता न्यूज नेटवर्कचा तेजवार्ता दीपोत्सव यंदाचा एकवीसवा अंक येतोय लवकरच आपल्या भेटीला यंदाच्या अंकात महाराष्ट्रातील विविध नामांकित साहित्यिकांच्या साहित्याचा बहारदार वाचनीय नजराणा दीपावलीचा आनंद करणार द्विगुणित आम्ही जपतोय दिवाळी अंकाच्या वाचन संस्कृतीची उज्ज्वल परंपरा प्रिंट सोबतच यंदाचा अंक येतोय डिजिटल स्वरूपात आता आपली जाहिरात प्रकाश आनंददायी उत्सव तेज वार्ता दीपोत्सव चला तर मग आजच आपली जाहिरात बुक करा तेज वार्ता दीपोत्सवात जाहिरात म्हणजे शंभर टक्के समाधान जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौतीस सत्तर तेहतीस